स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने गावठी दारूच्या 11 हातभट्टीवर छापा टाकून 3,37,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने गुरुवार दिनांक 30 रोजी राजारामपुरी आणि गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू असलेल्या 11 गावठी दारू हातभट्टीवर छापा टाकून 3,37,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून राजारामपुरी पोलीस ठाण्यात 7 आरोपी आणि गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात 4 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसाय सुरू असल्याची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी आणि त्यांच्या पथकाने माहिती काढून कारवाई करीत असताना या पथकातील पोलिसांना मोरेवाडी येथील कंजारभाट वस्ती आणि कणेरीवाडी येथे कंजारभाट वस्तीत पहाटेच्या सुमारास गावठी हातभट्टी दारू तयार करत असल्याची माहिती मिळाली. या मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांनी आपल्या पोलीस पथकासह दिनांक 30 रोजी पहाटेच्या सुमारास मोरेवाडीतील 7 आणि कणेरीवाडी येथील 4 अशा एकूण 11 गावठी दारू हातभट्ट्यावर कारवाई केली. सदर परिसरात दारू तयार करण्यासाठी वापरात असलेले 5600 लिटर कच्चे रसायन, 1540 पक्के रसायन, 592 लिटर तयार गावठी दारू व इतर साहित्य असा एकूण 3,37,160 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहा पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.